नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? हेनली पासपोर्ट इंडेक्स दोन हजार चोवीस मध्ये भारताची रँकिंग काय आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी आपल्या प्यारा भारताचा या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो पंच्याऐंशी क्रमांक आहे. कशामध्ये? हेनली पासपोर्ट इंडेक्स दोन हजार चोवीस मध्ये. मग या ठिकाणी तुम्हाला असं पण विचारलं जाऊ शकेल, याच रँकिंगमध्ये पहिल्या क्रमांकावरती कोण आहे? तर पहिल्या क्रमांकावरती या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो सहा देश आहेत. हे सहा देश कोणकोणते आहेत? France, Germany, Italy, Japan, Singapore आणि स्पेन. हे सहा देश या ठिकाणी प्रथम क्रमांकावरती आहेत हेनली पासपोर्ट निर्देशांकमध्ये. आणि भारताचा क्रमांक किती आहे? पंच्याऐंशी क्रमांक आहे. जर तुम्हाला असं विचारलं भारताला मग किती देशांमध्ये व्हिसा फ्री डेस्टिनेशन्स म्हणजे किती देशांमध्ये या ठिकाणी व्हिसा फ्री एंट्री आहे, तर बासष्ट देशांमध्ये. ही सुद्धा गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही एक्झामची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय म्हणतो? चंद्राच्या दक्षिण ध्रुवावरती उतरणारा दुसरा देश कोणता ठरलेला आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी अमेरिका हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर अमेरिका हा या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो चंद्राच्या साऊथ पोलवरती दक्षिण ध्रुवावरती उतरणारा दुसरा देश कोणता या ठिकाणी ठरला आहे? तर अमेरिका देश ठरला आहे. आणि पहिला कोणता आहे? तर या ठिकाणी पहिला आहे आपला भारत देश. ठीक आहे, कन्फ्युजन होणारी गोष्ट आहे. तुम्हाला जर असं विचारलं चंद्रावरती उतरणारा पहिला देश तर तेव्हा अमेरिका उत्तर असणार आहे. परंतु तुम्हाला जर असं विचारलं चंद्रावरती दक्षिण ध्रुवावरती उतरणारा पहिला देश तर तेव्हा उत्तर असणार आहे भारत आणि दुसरा देश आहे अमेरिका. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. ह्युस्टन स्थित कंपनीने पन्नास वर्षानंतर चंद्रावरती यान दक्षिण ध्रुवावरती यशस्वीरित्या उतरवलेले आहे. या अगोदर एकोणीसशे बहात्तर मध्ये अपोलो सतरा मिशनने चंद्रावरती सॉफ्ट लँडिंग केलेली होती. ठीक आहे, अजून एक मिशन आहे नासा आर्टेमिस मिशन. या मिशनचा उद्देश काय आहे? तर चंद्रावरती पहिली व्यक्ती उतरवण्याचा उद्देश आहे. एम आहे दोन हजार सव्वीस पर्यंत. ऍक्च्युली हे दोन हजार चोवीस पर्यंत होतं, ते आता एक्सटेंड करण्यात आलेलं आहे. चंद्र म्हटलं की लक्षात ठेवायचं चंद्रयान तीन मिशन जी की कंप्लीट झाली होती तेवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस ला. ठीक आहे, चंद्रयान तीन बद्दल बोलण्यात आलं तर लगेच आपण आज काय करूया, चंद्रयान तीन बद्दल जेवढ्याही ठराविक गोष्टी आहेत ज्या की एक्झाम मध्ये विचारल्या जाऊ शकतात त्याच्यावरती चर्चा करूया. जसं की लिहून घ्या, चंद्रयान तीन मिशन विक्रम लँडर आणि प्रज्ञान रोव्हरसह चंद्राच्या पृष्ठभागावर उतरलेले आहे. चंद्रावर अवकाशयान उतरवणारा भारत हा जगातील चौथा देश या ठिकाणी ठरला आहे. चंद्राच्या पृष्ठभागाच्या दक्षिण ध्रुवावरती उतरणारा भारत हा पहिला देश आहे.
मिशनचा कालावधी होता तीन महिने आणि दोन दिवस. निर्माता आहे इस्रो. लॉन्च करण्याच्या वेळेस वस्तुमान होतं तीन हजार नऊशे किलोग्रॅम. लॉन्च केव्हा करण्यात आलं तर चौदा जुलै दोन हजार तेवीसला दुपारी दोन वाजून पस्तीस मिनिट सतरा सेकंदला. लॉन्च ज्या ठिकाणी होणार होतं किंवा लॉन्च ज्या ठिकाणाहून झालं त्या साईटचं नाव काय आहे तर सतीश धवन स्पेस सेंटर. लँडिंगची तारीख काय होती तेवीस ऑगस्ट दोन हजार तेवीसला संध्याकाळी सहा वाजून तीन मिनिटाला. ज्या ठिकाणी लँड झालं त्या ठिकाणच्या पॉईंटला नाव काय देण्यात आलं? शिवशक्ती पॉईंट. कधी पोहोचलं? तेवीस ऑगस्टला. त्याच्यामुळेच राष्ट्रीय अवकाश दिवस या ठिकाणी दरवर्षी तेवीस ऑगस्टला साजरा करण्याची घोषणा करण्यात आली आहे. आणि हे जे काय चंद्रयान तीन मिशन होतं याचे प्रोजेक्ट डायरेक्टर कोण होते तर पी व्ही मुथुवेल असं त्यांचं नाव आहे. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. दोस्ती सोळा नावाचा जो काही सराव आहे कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, मालदीव या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो दोस्ती सोळा नावाचा जो काही सराव आहे तो या देशाच्या अंतर्गत आयोजित करण्यात आलेला आहे. दोन चार गोष्टी त्या व्यवस्थितपणे लिहून घ्या. पहा, काळजीपूर्वक ऐका. दोन हजार चोवीस मध्ये जे काही दोस्ती सोळाची आवृत्ती आहे, संस्करण आहे, ते कितवं आहे तर सोळाव्या क्रमांकाचं. हे जे काही दोस्ती सोळा सराव आहे तो तीन देशाच्या अंतर्गत आहे, भारत, श्रीलंका आणि मालदीव. बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या अंतर्गत सोळावं संस्करण होत आहे. दोस्ती सोळा असं या संस्करणाचं नाव आहे. द्विवार्षिक सराव आहे, म्हणजेच प्रत्येकी दोन वर्षाला हा सराव होतो. सुरुवात झाली एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये. सुरुवातीला मालदीव आणि भारत या दोन देशामध्ये हे सराव होत होते. दोन हजार बारा मध्ये श्रीलंका देशाचा सुद्धा समावेश करण्यात आला. गोष्टी कशाबद्दल आहेत तर व्यवस्थित या ठिकाणी लक्षात घ्या, सरावाबद्दल आहेत, मिलिटरी एक्झरसाइज बद्दल आहेत. श्रीलंकेसोबत भारताच्या कोणकोणत्या एक्झरसाइज आहेत तर मित्रशक्ती, स्लिनेक्स अशा प्रकारच्या एक्झरसाइज आहेत. आणि मालदीव देशासोबत एकुवेरिन, एकता अशा प्रकारच्या सराव आहेत किंवा एक्झरसाइज आहेत. ठीक आहे, मालदीव देशाच्या अंतर्गत सोळावं संस्करण होत आहे दोस्ती सोळा ह्या एक्झरसाइजचं. तर लगेच आपण मालदीवबद्दल लगेच रिव्हिजन टाकूया. मालदीवचे अध्यक्ष आहेत मोहम्मद मुइज्जू, राजधानी आहे माले आणि चलन वापरलं जातं मालदीवियन रुफिया. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. युरोपियन युनियनने लाल समुद्राच्या प्रदेशामध्ये हौती हॅटॅक्स रोखण्यासाठी कोणते ऑपरेशन सुरू केलेलं आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, ऑपरेशन ॲस्पाइड्स असं त्या या ठिकाणी ऑपरेशनचं नाव आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. या ऑपरेशनच्या मागचं उद्दिष्ट काय आहे तर युरोपीय देशांमध्ये जाणाऱ्या मालवाहू जहाजाची हालचाल सुलभ करणे, सोपी करणे. ठीक आहे, या ठिकाणी ही कारवाई का केली जात आहे तर लिहून घ्या, बाब अल मंडेब सामुद्रधुनी आणि होर्मुझच्या सामुद्रधुनीच्या आसपास ही या ठिकाणी सध्या कारवाई केली जात आहे. तर अशा प्रकारचं हे ऑपरेशन आहे ॲस्पाइड्स नावाचं. युरोपियन युनियनने लाल समुद्राच्या प्रदेशामध्ये हौती हॅटॅक्स रोखण्यासाठी हे ऑपरेशन या ठिकाणी सुरू केलेलं आहे. या ठिकाणी प्रश्न कशा संदर्भात आहे? ऑपरेशन संदर्भात आहे. तर लगेच भारताचे सुद्धा वेगवेगळे ऑपरेशन आहेत, त्या ऑपरेशनचा उद्देश काय बऱ्याच वेळेला परीक्षेमध्ये विचारलं जातं. जसं की लिहून घ्या, ऑपरेशन कावेरी याच्या मागचा उद्देश काय होतं? तर सुदानमध्ये अडकलेल्या भारतीयांना बाहेर काढण्यासाठी हे ऑपरेशन राबवण्यात आलं होतं. त्याच्यानंतर ऑपरेशन करुणा, मोचा चक्रीवादळामुळे प्रभावित झालेल्या म्यानमारला मदत करण्यासाठी हे ऑपरेशन राबवण्यात आलं होतं. ऑपरेशन दोस्त, भूकंपग्रस्त तुर्कीला मदत करण्यासाठी हे ऑपरेशन राबवण्यात आलं होतं. ऑपरेशन गंगा, युक्रेनमधून अडकलेल्या भारतीयांना परत आणण्यासाठी हे ऑपरेशन राबवण्यात आलं होतं. ऑपरेशन देवी शक्ती, अफगाणिस्तानातून अडकलेल्या भारतीयांना परत आणण्यासाठी हे ऑपरेशन राबवण्यात आलं होतं. आणि वंदे भारत मिशन, कोविड एकोणीस प्रभावित भागातील सर्व आपल्या भारतीयांना परत आणण्यासाठी हे ऑपरेशन राबवण्यात आलं होतं. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. मार्च दोन हजार चोवीस मध्ये आंतरराष्ट्रीय गीता महोत्सवाची कितवी आवृत्ती श्रीलंकेमध्ये आयोजित केली जाणार आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, पाचव्या क्रमांकाची आवृत्ती या ठिकाणी कशाची? आंतरराष्ट्रीय गीता महोत्सव, इंटरनॅशनल गीता फेस्टिवलची पाचवी आवृत्ती श्रीलंकामध्ये आयोजित केली जाणार आहे. याच्याबद्दल सुद्धा अत्यंत काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या की एक्झाममध्ये विचारल्या जाऊ शकतात. व्यवस्थितपणे लिहून घ्या, फक्त बघत बसू नका. टायटल लिहून घ्या, आंतरराष्ट्रीय गीता महोत्सव दोन हजार चोवीस तर आयोजित आहे श्रीलंकेमध्ये. दोन हजार तेवीस डिसेंबरमध्ये ऑलरेडी भारतामध्ये आयोजित करण्यात आलं होतं हरियाणा कुरुक्षेत्र या ठिकाणी. तेव्हा त्यावेळेस पार्टनर स्टेट कोणता होता? तर आसाम राज्य. हे जे काही आंतरराष्ट्रीय गीता महोत्सव आहे याला सुरुवात कधी झाली? तर एकोणीसशे एकोणऐंशी मध्ये. दोन हजार दोन मध्ये राष्ट्रीय उत्सव म्हणून याला घोषित करण्यात आलं. दोन हजार सोळा मध्ये आंतरराष्ट्रीय दर्जा प्राप्त झाला. दोन हजार एकोणीस मध्ये पहिल्यांदाच देशाच्या बाहेर हा फेस्टिवल या ठिकाणी साजरा करण्यात आला. सर्वात पहिल्यांदा देशाच्या बाहेर कोणत्या ठिकाणी आंतरराष्ट्रीय गीता महोत्सव साजरा करण्यात आला? तर मॉरिशियस आणि लंडनमध्ये. त्याच्यानंतर लेटेस्ट दोन हजार तेवीस मध्ये ऑस्ट्रेलियामध्ये आणि दोन हजार चोवीस मध्ये श्रीलंकेमध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. अजून दोन एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या. आंतरराष्ट्रीय गीता पार्क कोठे उभारण्यात आलं? ब्रॅम्पटन, कॅनडा या ठिकाणी. आणि अजून एक पॉईंट लिहून घ्या, गांधी शांतता पुरस्कार दोन हजार एकवीस कोणाला देण्यात आला? तर गीता प्रेस गोरखपूर यांना सन्मानित करण्यात आलेला आहे गांधी शांतता पुरस्कार दोन हजार एकवीस ने. या सर्व गोष्टी व्यवस्थितपणे लिहून घ्या. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, पुस्तक आहे, महत्वाचा आहे, विचारलं जाऊ शकतं. लिहून घ्या, Sculpted Stones Mysteries of Mamallapuram नावाचं एक पुस्तक आहे. या पुस्तकाचं लेखक कोण आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, अश्विन प्रभू असं या पुस्तकाच्या लेखकाचं नाव आहे. आणि पुस्तकाचं नाव काय? Sculpted Stones Mysteries of Mamallapuram असं या पुस्तकाचं नाव आहे. प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्वाचे पुस्तक आणि त्यांच्या लेखकासंदर्भात प्रश्न आहे. तर लगेच आपण काय करूया, नवनवीन जे काही पुस्तकं या ठिकाणी प्रकाशित झाले त्यांचे लेखक कोण आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. व्यवस्थितपणे लिहून घ्या. How prime minister decide हे पुस्तक लिहिलं आहे नीरजा चौधरी यांनी. स्मोक अँड ॲशेस हे पुस्तक लिहिलं आहे अमिताभ घोष यांनी. ब्रेकिंग the mould हे पुस्तक लिहिलं आहे रघुराम राजन यांनी. Pranab my father a daughter remembers हे पुस्तक लिहिलं आहे शर्मिष्ठा मुखर्जी यांनी. व्हाय भारत मॅटर्स हे पुस्तक लिहिलं आहे एस जयशंकर यांनी.
Anger Management the Troubled Diplomatic Relationship Between India and Pakistan हे पुस्तक लिहिलं आहे अजय बिसारिया यांनी. Gandhi a Life in Three Campaigns हे पुस्तक लिहिलं आहे एम जे अकबर यांनी. ॲज the wheel turns हे पुस्तक लिहिलं आहे रणजित प्रताप यांनी. आसाम ब्रेवहर्ट्स लचित बेरफुकन हे पुस्तक लिहिलं आहे अरूप कुमार दत्ता यांनी. आणि Sculpted Tones Mysteries of Malappuram हे पुस्तक लिहिलं आहे अश्विन प्रभू यांनी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा. मनोहर जोशी maharashtra राज्याचे कितव्या क्रमांकाचे मुख्यमंत्री होते? म्हणजेच कितव्या क्रमांकाचे मुख्यमंत्री म्हणून त्यांनी कामकाज पाहिलेलं होतं? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, बाराव्या क्रमांकाचे मुख्यमंत्री होते आपल्या maharashtra राज्याचे मनोहर जोशी. यांच्याबद्दल काही पॉइंट्स आहेत ते लिहून घ्या. maharashtra राज्याचे बारावे मुख्यमंत्री होते एकोणीसशे पंच्याण्णव ते एकोणीसशे नव्याण्णव या काळामध्ये. लोकसभेचे ते तेरावे सभापती सुद्धा होते. अवजड उद्योग आणि सार्वजनिक उपक्रम मंत्री सुद्धा होते. शिवसेनेचे एक या ठिकाणी सर्वोच्च नेते सुद्धा होते. maharashtra विधानसभेचे सभागृह नेते म्हणून सुद्धा त्यांनी कामकाज पाहिलं. maharashtra विधानसभेचे विरोधी पक्षनेते म्हणून सुद्धा त्यांनी कामकाज पाहिलं. मुंबईचे महापौर देखील होते. त्यांचा जन्म झाला होता दोन डिसेंबर एकोणीसशे सदतीसला आणि त्यांचं निधन झालं तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला, जेव्हा त्यांचं वय होतं शहाऐंशी वय वर्ष. या गोष्टी समजल्या? ठीक आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा. अलीकडेच पाचव्या पिढीच्या विमान के डबल ए एन कानची यशस्वी चाचणी कोणी केलेली आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, तुर्के हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. मला फक्त कमेंट करून सांगा, तुर्के देशाचं नाव बदलण्यात आलेलं आहे, ते नवीन नाव काय ठेवण्यात आलं आहे, एवढंच मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा. नुकतेच युनिव्हर्सल हेल्थ कव्हर सुरू करणारे ईशान्येकडील पहिले राज्य कोणते बनलेले आहे? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, त्रिपुरा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर युनिव्हर्सल हेल्थ कव्हर सुरू करणारे ईशान्येकडील पहिले राज्य बनले आहे त्रिपुरा राज्य. उद्दिष्ट काय आहे? तर सर्वांसाठी सार्वत्रिक उपचार सुविधा सुनिश्चित करणे हे याच्या मागचं मेन पर्पज आहे, उद्दिष्ट आहे. ठीक आहे, पर्याय क्रमांक ए त्रिपुरा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. त्रिपुराबद्दल लगेच आपण रिव्हिजन टाक करूया. स्थापना झाली या राज्याची एकवीस जानेवारी एकोणीसशे बहात्तरला. मुख्यमंत्री आहेत माणिक साहा, राज्यपाल आहेत इंद्रसेना रेड्डी नल्लू आणि राजधानी आहे अगरतला. दोन महत्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत सेपहिजाळा आणि राजबारी आणि दोन महत्वाचे धरण आहेत गोमाटी आणि डंबूर. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा. जागतिक आरोग्य संघटनेने सुरू केलेल्या जी I D H उपक्रमाचे पूर्ण रूप काय आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक D, Global Initiative on Digital Health. या ठिकाणी हा प्रश्न शंभर टक्के विचारला जाऊ शकतो. फुल फॉर्म या ठिकाणी आजकाल विचारले जात आहेत बऱ्याच एक्झाममध्ये. जी I D H अशा प्रकारचा इनिशिएटिव्ह आहे डब्ल्यू एच ओचा. याच्यामध्ये जी I D एचचा फुल फॉर्म विचारला जात आहे. जी म्हणजे ग्लोबल, आय म्हणजे इनिशिएटिव्ह आणि डी एच म्हणजे ऑन डिजिटल हेल्थ. क्लिअर? तर या ठिकाणी हे जे काही इनिशिएटिव्ह आहे कोणी सुरू केलं आहे? डब्ल्यू एच ओने. डब्ल्यू एच ओचा फुल फॉर्म काय? वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन, जागतिक आरोग्य संस्था असं मराठीमध्ये म्हणता येईल, ज्याची स्थापना सात एप्रिल एकोणीसशे अठ्ठेचाळीसला झाली. मुख्यालय आहे जेनेवा, स्वित्झर्लंड या ठिकाणी. महासंचालक आहेत टेड्रोस ॲधानॉम, उपमहासंचालक आहेत सौम्या स्वामीनाथन, मुख्य शास्त्रज्ञ जेरेमी फरार आणि सदस्य देश आहेत एकशे चौऱ्याण्णव. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा. सरकारने अंतराळ क्षेत्रामध्ये म्हणजेच स्पेस सेक्टरमध्ये किती टक्के एफ डी आयला परवानगी दिलेली आहे? एफ डी आय म्हणजेच काय? फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट, मराठीमध्ये म्हणता येईल थेट परकीय गुंतवणूक. दहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, शंभर टक्के एफ डी आयला या ठिकाणी परवानगी दिलेली आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. केंद्रीय मंत्रिमंडळाने देशातील अंतराळ क्षेत्रामध्ये शंभर टक्के थेट विदेशी गुंतवणुकीला म्हणजेच एफ डी आयला परवानगी देण्यासाठी नियम शिथिल केलेले आहेत. उपग्रह उत्पादन आणि ऑपरेशन्स, उपग्रह डेटा उत्पादने, ग्राउंड सेगमेंट आणि वापरकर्ता विभागांसाठी चौऱ्याहत्तर टक्क्यांपर्यंत एफ डी आयला या ठिकाणी ॲक्सेस दिला आहे. आणि प्रक्षेपण वाहने, स्पेस पोर्ट्स आणि संबंधित प्रणाली किंवा उपप्रणालींसाठी एफ डी आयच्या एकोणपन्नास टक्क्यांपर्यंत या ठिकाणी काय केलेले आहेत, जे काही नियम आहेत ते शिथिल केलेले आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरावा. पद्मविभूषण पुरस्कार प्राप्त वकील फली एस नरीमन यांचे निधन नुकतेच झालेले आहे, तर त्यांना कोणत्या वर्षी पद्मविभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं होतं? अकराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, दोन हजार सातला त्यांना या ठिकाणी पद्मविभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं. एक पॉईंट लिहून घ्या. न्यायशास्त्र आणि सार्वजनिक व्यवहारातील त्यांच्या योगदानाबद्दल त्यांना दोन हजार सात मध्ये पद्मविभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं होतं. ठीक आहे, अशा प्रकारे शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बारावा. उत्तर प्रदेशातील कोणत्या जिल्ह्यामध्ये राज्याचे पहिले कासव संवर्धन अभयारण्य उघडले जात आहे? बाराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, गोंडा नावाचा या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो काय आहे, एक डिस्ट्रिक्ट आहे उत्तर प्रदेश राज्याच्या अंतर्गत, त्या ठिकाणी राज्याचे पहिले कासव संवर्धन अभयारण्य उघडले जाणार आहे. सर्व गोष्टी समजल्या? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आम्ही सुरू केलेला आहे मराठी भाषेमध्ये, हा कसा वाटतो नक्कीच कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, जगातील पहिली एअर टॅक्सी सेवा कोठे सुरू झालेली आहे? America, Brazil, U A E की इस्रायल? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करण्याचा प्रयत्न करा. या प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही, परंतु ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन चेक करणं, तपासणं हे देखील तितकंच जास्ती महत्त्वाचं सुद्धा आहे. तर लगेच आपण काय करूया, फेब्रुवारी महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्या सर्व दिवसांवरती एकदा आपण नजर टाकूया. जसं की एक फेब्रुवारीला असतो भारतीय तटरक्षक दिवस, दोन फेब्रुवारी जागतिक पाणथळ दिवस, चार फेब्रुवारी जागतिक कर्करोग दिवस, सात फेब्रुवारी सुरक्षित इंटरनेट दिवस, दहा फेब्रुवारी राष्ट्रीय जंतनाशक दिवस, अकरा फेब्रुवारी विज्ञानातील महिला आणि मुलींचा आंतरराष्ट्रीय दिवस, बारा फेब्रुवारी डार्विन दिवस तसेच राष्ट्रीय उत्पादकता दिवस, तेरा फेब्रुवारी जागतिक रेडिओ दिवस आणि सरोजिनी नायडू यांची जयंती, एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती तारखेनुसार, वीस फेब्रुवारी जागतिक सामाजिक न्याय दिवस, एकवीस फेब्रुवारी आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिवस, चोवीस फेब्रुवारी केंद्रीय उत्पादन शुल्क दिवस, सत्तावीस फेब्रुवारी मराठी भाषा दिवस आणि जागतिक एन जी ओ दिवस आणि अठ्ठावीस फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिवस आणि दुर्मिळ रोग दिवस. क्लिअर?
तर विद्यार्थी मित्रांनो, टेलिग्राम चॅनलला नक्की जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला दररोजच्या क्लासेसच्या लिंक आणि दररोजच्या क्लासेसच्या महत्त्वाच्या पी डी एफ तुम्हाला लगेच भेटून जाईल. या ठिकाणी टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्याला क्लिक करा आणि टेलिग्राम चॅनलला तुम्ही नक्की जॉईन व्हा. ठीक आहे. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, शेवटी एवढंच बोलेल की व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक फक्त लाईक करा, तुमचे जे पण मित्रमैत्रिणी असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि जर तुम्हाला काही मला सांगायचं असेल, सुचवायचं असेल तर बिनधास्तपणे तुम्ही कमेंट करून मला सांगू शकता. आणि या ठिकाणी चॅनलला अजूनही सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला तुम्ही लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून जेवढेही अभ्यासाचे व्हिडिओ असतील त्या सर्व अभ्यासाच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर भेटून जाईल. ठीक आहे, आता भेटूया उद्या सकाळच्या सात वाजताच्या भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.